सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? बुध. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शुक्र. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु. कोणत्या ग्रहाला पहाट तारा म्हणतात? शुक्र. जलग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? पृथ्वी. सजीव सृष्टी असलेला सूर्यमालेतील एकूण ग्रह कोणता? पृथ्वी. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? शुक्र. सूर्यमालेतील सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या गतीला परिवलन म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या गतीस परिभ्रमण म्हणतात. सर्वाधिक गुरुत्वाकर्षण असलेला ग्रह गुरु. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह बुध. सूर्यमालेतील सर्वात तप्त ग्रह शुक्र. मंगळाच्या दोन उपग्रहांची नावे फोबास आणि डिमॉस. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणतात? मंगळ. गुरु ग्रह पृथ्वीच्या तुलनेने किती मोठा आहे? तेराशे सत्त्याण्णव पटीने. कोणत्या ग्रहास वादळी ग्रह बोलले जाते? गुरु. सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता? गुरु. सूर्यमालेतील सर्वाधिक उपग्रह असलेला ग्रह कोणता? शनी. युरेनस ग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? प्रजापती. गुरु ग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? बृहस्पती. नेपच्यून ग्रह कोणत्या नावाने ओळखला जातो? वरुण. नेपच्यून ग्रहावरील एक ऋतू किती वर्षाचा असतो? एक्केचाळीस वर्ष. सूर्यमालेतील ग्रह व त्यांची उपग्रह संख्या. पृथ्वीला एक, मंगळाला दोन, गुरुला सेवन नाईन, शनीला एट टू, युरेनसला टू सेवन, नेपच्यूनला फोर्टीन. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला उपग्रह नाहीत? बुध व शुक्र. सूर्यमालेतील एकूण ग्रहांची संख्या किती आहे? आठ. सूर्याचे पृथ्वीपासूनचे अंतर चौदा कोटी शहाण्णव लाख. चंद्राचे पृथ्वीपासूनचे अंतर तीन लाख चौऱ्याऐंशी हजार. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोचण्यास आठ मिनिटे वीस सेकंद वेळ लागतो.